लहानपणापासून आईला दररोज देवासमोर दिवा लावताना पाहायची. मला कधी वाटायचं, एवढं काय विशेष आहे या दिव्यात? मग एक दिवस मी तिला विचारलं, "आई, रोज दिवा लावायचं कारण काय?" ती फक्त हसली आणि म्हणाली, "मनात अंधार असेल ना, तेव्हा बाहेरचा दिवा आपल्याला आठवण करून देतो की आतही प्रकाश असतो." त्या दिवशी कळलं, हा दिवा फक्त देवासाठी नसतो, तो आपल्या मनासाठीही असतो. आपण जेव्हा तुटतो, एकटे पडतो, तेव्हा मनात अंधार भरतो. तेव्हा दिवा लावणं म्हणजे त्या अंधाराला मान्यता देणं आणि तरीही त्यावर प्रकाशाचा विजय साजरा करणं. विज्ञान सांगतं की दिव्याची ज्योत पाहिल्यावर मेंदूत शांततेचे संकेत तयार होतात. पण अध्यात्म सांगतं, त्या ज्योतीकडे पाहणं म्हणजे स्वतःच्या आत डोकावून पाहणं. त्या छोट्याशा दिव्याने मला शिकवलं की तुटलेलं मन हे अंधार नाही, तर तो अंधार संपवायला तयार झालेला प्रकाश आहे. आणि म्हणूनच तुम्हाला पण कधी तुटल्यासारखं वाटलं, खचल्यासारखं वाटलं, तर फक्त एक दिवा लावा. बाहेर नाही, स्वतःच्या आत. जर हे ऐकून तुमच्या मनात आशेचा किरण तयार झाला असेल, तर हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे.